नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण फक्त 10 ते 15 मिनिटांमध्ये 1 लिटर दुधापासून मस्त रवाळ, दाणेदार, अतिशय चविष्ट आणि दाटसर अशी बासुंदी बनवणार आहोत. ही बासुंदी बनवण्यासाठी आपल्याला दूध जास्त वेळ आटवायची आवश्यकता नाही, शिवाय ही बासुंदी खूपच कमी वेळामध्ये तयार होते. सणासुदीच्या दिवसाला किंवा तुमच्याकडे जर ऐन वेळेवर पाहुणे आले तर तुम्ही ही बासुंदी बनवू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बासुंदी करण्यासाठी कधीही आपल्याला पसरट भांडं घ्यायचं आहे. तर इथे मी कढई घेतलेली आहे. आता याच्यामध्ये 1 लिटर फुल फॅट म्हशीचं दूध आपल्याला घालायचं आहे. बासुंदी करण्यासाठी शक्यतो म्हशीचं दूध वापरा, कारण ते मस्त घट्टसर असते आणि आपली बासुंदीसुद्धा मस्त घट्टसर आणि क्रीमी होते. दूध जास्त वेळ जर आटवायचं नसेल तर आपल्याला बासुंदीमध्ये खवा टाकायचा असतो आणि जर आपल्याकडे खवा उपलब्ध नसेल तर मग काय करायचं ते सुद्धा या व्हिडिओमध्ये मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. तर बघा, अशा पद्धतीने स्पॅटुलाने मिक्स करत करत या दुधाला इथे मी मस्त दणदणीत अशी उकळी काढून घेतली आहे. आता हे दूध बाजूच्या गॅसवरती एकदम स्लो गॅसवरती ठेवायचं आहे आणि तोपर्यंत आता आपण घरच्या घरी खवा कसा तयार करायचा ते पाहूया. तर खवा करण्यासाठी या पॅनमध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे आणि आपण जे दूध उकळलेलं आहे त्यामधलंच अर्धा कप दूध आपण याच्यामध्ये घालणार आहोत आणि एक पाव कप किंवा एक 10 रुपयाचं जे पॅकेट मिळते तेवढं पॅकेट दूध पावडर आपल्याला या दुधामध्ये घालायची आहे आणि या दुधामध्ये ही दूध पावडर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवलेली आहे आणि कढईतलं जे गरम उकळतं दूध आहे तेच दूध इथे खवा बनवण्यासाठी मी घेतलं आहे. आता हे अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. दूध पावडरमध्ये थोड्याशा गोठळ्या होतात तर त्या अगदी आपल्याला अशा पद्धतीने मोडत मोडत व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हा खवा तयार होण्यासाठी साधारण 2 ते 3 मिनिट एवढा वेळ लागतो. तर साधारण 3-1 मिनिट झाल्यानंतर आता आपला खवा इथे तयार आहे. तुम्ही इथे बघू शकता खूपच मस्त क्रीमी असा आपला खवा इथे तयार झालेला आहे. तर आता हा खवा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि तर याच पॅनमध्ये मी पुन्हा अर्धा चमचा साजूक तूप घातला आहे. इथे मी थोडेसे काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप घेतले आहेत. एकदम स्लो गॅसवरती आपल्याला हे काजू बदामाचे काप भाजून घ्यायचे आहेत, याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत मस्त याचा रंग लालसर होईपर्यंत हे भाजून घेऊया. तर बघा, एकदम स्लो गॅसवरती मस्त खमंग असे काजू, बदाम, पिस्त्याचे काप भाजून घेतले आहेत. आता या पॅनमध्ये 1 वाटी म्हणजे वजनी 100 ग्रॅम साखर घालायची आहे. साखर अशा पद्धतीने पसरून घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे. याचा आपण कॅरीमल करणार आहोत. साखरेला अजिबातही हलवायचं नाही. एकदम स्लो गॅसवर ही साखर आपल्याला वितळून घ्यायची आहे. गॅस मोठा करू नका. तर बघा, साधारण 2-1 मिनिटानंतर आता आपली साखर विरघळायला सुरुवात झाली आहे.
तर एक 4-1 मिनिटानंतर आता आपलं जे कॅरेमल आहे ते मस्त असं तयार झालं आहे. आता याच्यामध्ये जर थोडी थोडी साखर राहिलेली असेल तर ती अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्या. आणि साखरेचे थोडेफार जर दाणे राहिले तरी काही हरकत नाही, आपण याच्यामध्ये दूध घातल्यानंतर ते विरघळले जातात. तर कॅरेमल व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा कॅरेमल इथे व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे आणि मस्त असं कॅरेमल इथे तयार आहे. आता या कॅरेमलमध्ये आपण कढईमध्ये जे दूध उकळायला ठेवलं आहे त्यातलंच दूध घालणार आहोत अर्धा कप. कॅरेमलमध्ये थंड दूध घालायचं नाही, उकळतं दूधच याच्यामध्ये घालायचं आहे. दूध कॅरेमलमध्ये टाकल्यानंतर आपलं दूध जे आहे ते वरती येतं. आता व्यवस्थित या दुधामध्ये हे कॅरेमल मिक्स करून घ्या. कॅरेमल दुधामध्ये मिक्स होण्यासाठी साधारण 2 ते 3 मिनिट एवढा वेळ लागतो. जर याच्यामध्ये थंड दूध घातलं तर मग मात्र याच्या गुठळ्या होतात. तर बघा 2 ते 3 मिनिटानंतर आपलं कॅरेमल दुधामध्ये व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये घरी जो खवा तयार केला आहे तो खवा घालून घेऊया. आणि हा खवासुद्धा या कॅरेमलच्या दुधामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचा आहे. याच्यामध्ये खवा मिक्स केल्यानंतर तो एकदम प्लेन मिक्स होत नाही, तर मस्त दाणेदार असं टेक्स्चर याला येत असते. तर त्यानुसार आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवा. जर गॅसची फ्लेम फुल ठेवली तर आपलं जे दूध आहे ते करपू शकते आणि आपल्या बासुंदीला करपट असं चवसुद्धा येईल. त्यामुळे स्लो गॅसवरती आपल्याला ही सगळी प्रोसेस करायची आहे. तर बघा आता कॅरेमलच्या दुधामध्ये खवासुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. तर बघा हे जे दूध आहे हे बाजूच्या गॅसवरती एकदम स्लो गॅसवरती मी उकळायला ठेवलं होतं. 1 लिटर दुधामधलंच दूध आपण खवा बनवण्यासाठी व कॅरेमलमध्ये घातलेलं आहे. आता कॅरेमल आणि खवा मिक्स केलेलं जे दूध आहे ते या गरम दुधामध्ये आपल्याला घालायचं आहे आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा या पद्धतीने जे आपण बासुंदी करत असतो किंवा याच्यामध्ये जे कॅरेमल घातलं आहे त्यामुळे आपल्या बासुंदीला मस्त जबरदस्त अशी चव येते. कारण आपण बासुंदीमध्ये जेव्हा साखर टाकतो त्यावेळेस आपली बासुंदी आणखी पातळ होते, पण कॅरेमल घातल्यावरती तसं काहीच होत नाही. तर आता याच्यामध्ये आपण भाजून घेतलेले जे ड्रायफ्रूट्स आहेत ते घालायचे आहेत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक 5-1 मिनिटे या बासुंदीला आणखी उकळून घेऊया. तर बघा कॅरेमल आणि खवा मिक्स केल्यानंतर पुन्हा 5 मिनिटे ही बासुंदी मी उकळून घेतली आहे आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त क्रीमी रवाळ दाटसर अशी बासुंदी इथे तयार आहे. आणि 1 लिटर दुधापासून बासुंदीसुद्धा भरपूर होते, कारण आपण हे जे दूध आहे ते जास्त आटवलेलं नाही. तर अशा पद्धतीने ही बासुंदी दाटसर झाली की जास्त शिजवायची नाही, कारण थंड झाल्यानंतर ही बासुंदी आणखी जास्त घट्ट होते. तर तुम्ही इथे बघू शकता अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये मस्त घट्टसर रवाळ अशी आपली बासुंदी इथे तयार आहे. तर सगळ्यात शेवटी आपण याच्यामध्ये घालणार आहोत अर्धा चमचा वेलची आणि जायफळ पूड. वेलची आणि जायफळ पूड सगळ्यात शेवटी घालायची आहे, कारण याचा वास आणि याची चव आहे ती सगळ्यात शेवटी घातल्यामुळे मस्त कायम राहते. तर वेलची जायफळ पूड इथे मिक्स करून घेऊया.
तर बघा, ही बासुंदी इथे मी पूर्णपणे थंड करून घेतली आहे आणि तुम्ही आता बघू शकता थंड झाल्यानंतर आपली बासुंदी किती मस्त घट्टसर अशी झालेली आहे.
तर बघा.
फक्त 10 ते 15 मिनिटांमध्ये मस्त रवाळ, दाणेदार, दाटसर आणि अतिशय चविष्ट सुमधुर अशी बासुंदी इथे तयार आहे. ही बासुंदी तुम्ही सणासुदीच्या दिवसामध्ये किंवा ऐन वेळेस पाहुणे आल्यावरती बनवून बघा, चवीला मस्त भन्नाट आणि जबरदस्त अशी लागते. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.